श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच श्रावणानिमित्त जाणून घेणार आहोत, कारण आज श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आहे आणि पहिलाच वार शुक्रवार आलेला आहे. आता ज्यांना वैभव लक्ष्मीचं व्रत सुरू करायचं असतं त्या महिला आजपासून करू शकतात. मासिक धर्मामुळे शक्य नसेल तर पुढच्या शुक्रवारी व्रताला सुरुवात केली तरीही चालेल. या व्यतिरिक्त आज जरा जीवतीचं पूजन देखील केलं जातं. आपल्या मुलांसाठी हे व्रत केलं जातं. ते केल्याने आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात आणि त्यांना आनंदाची प्राप्ती देखील होण्यासाठी मदत मिळत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण मागेही जाणून घेतलेल्या आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये देखील जाणून घेणारच आहोत. पण आता आज श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाची एक गोष्ट केली जाते, ती अशी की भगवान शंकरांच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण केलं जातं. पण हेच बेलपत्र आपल्याला कशा पद्धतीने उपयोगाचं ठरू शकतं यासंबंधीचा आजचा हा जो व्हिडिओ बनवला आहे तो असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण आजचा व्हिडिओ ऐकल्यानंतर शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक असे बदल घडताना तुम्हाला पाहायला मिळेल. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, ज्यासाठी तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही, पण ते काम करणं खूप गरजेचं असणार आहे. तर ते पश कशा पद्धतीने करायचं आहे हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात अगोदर श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता श्रावण महिन्यात भगवान शंकरांची आराधना तर केलीच जाते, पण आपण स्वामी भक्त आहोत, त्यामुळे स्वामींच्या सेवा करायला देखील आपल्याला विसरायचं नाही. या व्यतिरिक्त स्वामी महाराजांच्या मुखामध्ये तुम्ही नेहमीच ऐकलं असेल की शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. म्हणजे काय, तर स्वामी महाराज देखील भगवान शंकरांचं सातत्याने नाम जपत असायचे आणि जेव्हा आपण भगवान शंकरांची आराधना करणार आहोत तेव्हा अर्थातच स्वामींना देखील आनंदच होणार आहे. त्यामुळे स्वामींचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणारच आहे. आता शिवपिंडीवर बऱ्याच प्रकारच्या गोष्टी अर्पण केल्या जातात, त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेलपत्र. बेलपत्र हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, पण ते भगवान शंकरांना इतकं प्रिय का आहे यामागची एक छोटीशी कथा देखील आहे. तर ती कथा अगदी थोडक्यात आपण जाणून घेऊया. फार वेळ तुमचा अजिबात घेणार नाही, पण कथा सांगणं गरजेचं आहे. तर बघा, बेलपत्राला इतकं अनन्यसाधारण असं महत्त्व का प्राप्त झालं, तर समुद्र मंथन झालं तेव्हा समुद्र मंथनासोबत विविध प्रकारच्या गोष्टी निर्माण झाल्या होत्या किंवा बाहेर आल्या होत्या. विविध गोष्टींची उत्पत्ती देखील झाली होती, त्यामध्ये अमृतही होतं आणि विषही होतं. आता ह्या ज्या काही कथा आहे त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलेल्या आहे. त्यानंतर हे जे विष बाहेर आलं होतं ते भगवान शंकरांनी विश्व कल्याणासाठी, प्रत्येकाच्या कल्याणासाठी आपल्या गळ्यामध्ये ठेवलं होतं. आता भगवान शंकरांचा फोटो जेव्हा तुम्ही बघता तेव्हा गळ्याच्या ठिकाणी निळसर रंग आपल्याला पाहायला मिळतो किंवा नीलकंठ हे नाव तुम्ही ऐकलंच असेल, तर नीलकंठ नाव जे आहे ते ह्याच कारणामुळे पडलेलं आहे, म्हणूनच भगवान शंकरांना नीलकंठ म्हणून ओळखलं जातं. आता हे देखील अगदी तुम्हाला लहानपणापासून ठाऊकच असेल. पण आता जेव्हा भगवान शंकरांनी इतरांच्या कल्याणासाठी विष आपल्या गळ्यामध्ये ठेवलं तेव्हा भगवान शंकरांना प्रचंड त्रास होऊ लागला. उष्णता त्यांची प्रचंड वाढून गेली आणि त्या उष्णतेचा जो त्रास आहे तो त्यांना तर झालाच, पण आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा नकारात्मक परिणाम झाला. सगळ्या काही गोष्टी जळून राख होऊ लागल्या आणि सगळं काही उद्ध्वस्त होऊ लागलं. आता अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर त्या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेजण घाबरले आणि त्यानंतर तिथले जे ऋषीमुनी होते ते वेद सल्लागाराकडे गेले आणि वेद सल्लागारा सल्लागाराकडे धाव घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही भगवान शंकरांना तातडीने एक बेलपत्र खाऊ घाला आणि लगेचच भगवान शंकरांच्या डोक्यावर एक लोटा जल अर्पण करा, निश्चितच त्यांना आराम मिळेल. आणि ऋषीमुनींनी अगदी तसलं जे काही सांगितलं तसंच केलं. त्यांना पटकन बेलपत्र खाऊ घातलं आणि त्यांच्या डोक्यावर एक लोटा जल अर्पण करत जणू काही अभिषेक करत आहोत तशा पद्धतीने सगळं काही केलं. आता हे जेव्हा सुरू होतं तेव्हा आपोआप हळूहळू आजूबाजूला जे उद्ध्वस्त होत होतं ते थांबायला लागलं आणि हळूहळू भगवान शंकरांना होणारा त्रास देखील थांबला. आता त्याचं कारण काय, तर फक्त बेलपत्र. भगवान शंकरांना ह्या छोट्याशा बेलपत्रामुळे आराम मिळाला आणि भगवान शंकर लगेचच म्हणाले की जो कोणी मला बेलपत्र अर्पण करेल, माझ्या डोक्यावर एक लोटा जल अर्पण करेल, त्याच्या संसाराचा जो काही भार आहे तो मी सांभाळेल, त्याला प्रत्येक समस्येतून बाहेर काढण्यासाठी मी स्वतः त्याची मदत करेल, असा आशीर्वाद त्यांनी आपल्या भक्तांना दिला. आणि तेव्हाचपासून खऱ्या अर्थाने भगवान शंकरांच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण केलं जातं आणि त्यानंतर एक लोटा जल देखील अर्पण केलं जातं. तर अशा प्रकारची ही छोटीशी कथा आहे. आता हे जे बेलपत्र आहे ते भगवान शंकरांना जर इतकं महत्त्वाचं ठरू शकतं तर आपल्यासाठी तर ते एक प्रकारचं वरदानच आहे. आता फक्त भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलेलं बेलपत्र इतकं महत्त्वाचं नसून आपण साधं झाडाचं बेलपत्र जरी तोडलं आणि खाल्लं तरीही त्याचे चमत्कारिक असे बदल आपल्या आरोग्यावर दिसून येतात, कारण मुळातच ती एक औषधी वनस्पती आहे. आपल्या आयुर्वेदानुसार प्रत्येक वनस्पतीचं एक विशेष महत्त्व आहे, तसंच बेलपत्राचं आहे. बेलपत्रामुळे आपल्याला अनेक आरोग्याच्या समस्यांपासून आराम मिळायला मदत मिळत असते. पण जेव्हा हे बेलपत्र आपण पिंडीवर अर्पण करतो आणि अर्पण केलेलं बेलपत्र जेव्हा खातो ना तेव्हा ते साधं बेलपत्र राहत नाही, तर त्याला एक प्रकारचं प्रसादाचं रूप प्राप्त होतं. आणि जेव्हा आपण तो प्रसाद म्हणून खातो तेव्हा निश्चितच त्याच्यामध्ये एक प्रकारची सकारात्मकता असते आणि ही सकारात्मकता आपल्याकडे येते, आपल्याला आकर्षित करते आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी देखील घडू लागतात. त्यामुळे पिंडीवर अर्पण केलेलंच बेलपत्र आपल्याला खायचं आहे. इतर वेळेस तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही दुसरंही खाऊ शकतात, पण जेव्हा तुम्ही पिंडीवरचं खाणार आहात आणि त्यातली त्यात या श्रावण महिन्यात खाणार आहात तर त्याचे चमत्कारिक असे बदल तुमच्या आरोग्यावर तर होणारच आहे, पण तुमच्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी देखील तुम्हाला मदत मिळणार आहे. आता बेलपत्र म्हटलं तर वात, कफ, पित्त हे जे काही दोष आहे त्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक मानलेला आहे. त्यासोबतच बेलपत्र खाल्ल्याने आपल्यासोबत काय काय घडू लागतं तर बघा, बेलपत्र आपण जेव्हा खातो तेव्हा आपोआप आपल्यामध्ये सकारात्मकता येते. ज्यांना मांसाहार, मद्यपान सोडण्याची इच्छा आहे पण त्यांची ती सवय सुटत नसेल तर हे छोटंसं बेलपत्र त्यांना मदत करणार आहे.
दररोज जेव्हा तुम्ही एक बेलपत्र खाणार आहात तेव्हा आपोआप तुमची मांसाहाराची, मद्यपानाची जी इच्छा आहे ती कमी होणार आहे. आणि सातत्याने जेव्हा तुम्ही बेलपत्र कमीत कमी एक महिना खाणार आहात तेव्हा तुम्हाला असा काही सकारात्मक रिझल्ट बघायला मिळणार आहे की तुम्ही पुन्हा मांसाहार, मद्यपान करण्याचं नावही घेणार नाही. पण हे करून पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी तुम्हाला स्वतःला ते करा करावं लागणार आहे. फक्त सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही ते स्वतः करून बघा. त्यानंतर बघा, जेव्हा आपण पिंडीवरचं बेलपत्र खातो तेव्हा आपलं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलायला सुरुवात होत असते. आपण ज्या काही गोष्टी आपण करत असतो पण त्याचं फळ आपल्याला बऱ्याचदा मिळत नाही, तर हे बेलपत्र खाल्ल्याने आपल्यामध्ये आपोआपच सकारात्मकता येते आणि सकारात्मक गोष्टी आपल्या बाबतीत घडू लागतात आणि एक प्रकारे सौभाग्याची प्राप्ती देखील होते. आपले विचार सकारात्मक होऊ लागतात आणि आपली विचारसरणी एकदा की बदलली की आपोआप आपण घेतलेले जे काही निर्णय आहे ते देखील योग्य ठरू लागतात. त्यासोबतच आपलं रक्त देखील शुद्ध होण्यासाठी मदत मिळते. आरोग्याच्या, आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार केला तर आपलं रक्त शुद्ध होण्यासाठी मदत मिळते. त्याचप्रमाणे आपल्याला इतर जे काही शारीरिक आजार आहे ते देखील दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला ह्या श्रावण महिन्यामध्ये पिंडीवरचं बेलपत्र खायचंच आहे. आता हे बेलपत्र खायचं तर आहे, पण त्याने अजून काय होतं तर आपल्याला वाचा सिद्धी देखील प्राप्त होते. बघा, तुम्ही असं ऐकलं असेल की तो जे काही बोलतो ना ते खरंच होतं. याचा अर्थ काय तर त्याला वाचासिद्धी प्राप्त होते. आणि ही वाचासिद्धी कधी प्राप्त होते? जेव्हा आपण सातत्याने एखादी सेवा करतो, मंत्रतंत्र म्हणतो, तेव्हा आपोआप आपल्या जिभेवर ते संस्कार होतात आणि आपण जे काही बोलतो ते खरं व्हायला सुरुवात होते. यालाच वाचासिद्धी होणं असं म्हणतात. जेव्हा आपण हे बेलपत्र पिंडीवरचं उचलून खातो तेव्हा आपल्याला वाचासिद्धी प्राप्त व्हायला मदत मिळते. फक्त या गोष्टींमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आता हे बेलपत्र तर आपल्याला पिंडीवरचं खायचंच आहे, पण त्या बाबतीतले नियम देखील आहे. ते कुठले आहे तर बघा, बेलपत्र म्हटलं ना तर ते जवळजवळ सहा महिन्यांपर्यंत शिळं होत नाही. त्यामुळे जर तुम्ही कधी मंदिरात गेलात आणि तुमच्याकडे जर बेलपत्र नसेल तर अगोदरचं जे बेलपत्र वाहिलेलं आहे तेच तुम्ही काढून पाण्याने धुवून पुन्हा अर्पण करू शकता. त्यामुळे तुमच्याकडचं फ्रेशच पान हवं असा या ठिकाणी नियम नाही, कारण बेलपत्र आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो, पुन्हा पुन्हा ठेवू शकतो. आता बेलपत्र खायचं आहे तर ते फक्त तुम्हीच अर्पण केलेलं खायला हवं का तर नाही, दुसऱ्यांनी जरी ते ठेवलेलं असेल तर ते देखील तुम्ही उचलून खाल्लं तरीही चालणार आहे. पण बेलपत्र तोडण्याचे काही नियम आहे तर बघा, चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या आणि पौर्णिमेला बेलपत्र कधीही तोडू नये. या व्यतिरिक्त सोमवारच्या दिवशी देखील बेलपत्र चुकूनही तोडू नये, कारण सोमवारी बेलपत्राच्या झाडावर भगवान शंकरांचा वास असतो असं म्हटलं जातं. बेलपत्र हे कधीही चिरलेलं नसावं, तुटलेलं फाटलेलं नसावं, कारण भगवान शंकरांना कुठलीही खंडित गोष्ट अर्पण केली जात नाही. जेव्हा भगवान शंकरांनी गणेशाचं मस्तक खंडित केलं होतं तेव्हापासून भगवान शंकरांनी सांगितलं आहे की मला कुठलीही खंडित वस्तू अर्पण केल्याने मी त्याचा स्वीकार करणार नाही. त्यामुळे कुठलीच गोष्ट आपल्याला खंडित स्वरूपातली अर्पण करायची नाही. आता बेलपत्राचे नियम आपण जाणून घेतले. पिंडीवरचं बेलपत्र खाल्ल्याने त्याला जे प्रसादाचं स्वरूप प्राप्त होतं त्याने आपल्या बाबतीत काय घडू लागतं हे देखील आपण जाणून घेतलं. आता जाता जाता एक छोटासा बेलपत्राचा उपाय तुम्हाला सांगत आहे.
तो असा की भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलेलं जे एक बेलपत्र आहे, मग ते तुम्ही वाहिलेलं असू द्या किंवा दुसरं कोणी वाहिलेलं असू द्या, ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि ते आणल्यानंतर पुसून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. असं तुम्ही कंटिन्यू करून बघा. प्रत्येक सोमवारी आणून पुढच्या सोमवारी अगोदरचं काढायचं आणि पुन्हा नवीन ठेवायचं, असं सातत्याने तुम्ही करून बघा. कमीत कमी या श्रावणात तरी करून बघा, त्याचा चमत्कारिक असा बदल तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. पण चमत्कारिक बदल म्हणजे आपोआप तुमच्या तिजोरीत पैसे जमा होणार नाही, तर तुम्ही जे कष्ट करणार आहात त्याला नक्कीच यश मिळायला सुरुवात होणार आहे. तर स्वामी भक्त हो, एका छोट्याशा बेलपत्राचा हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. आणि भगवान शंकरांच्या पिंडीवरचं एक बेलपत्र खाल्ल्याने तुमच्यासोबत काय काय घडू लागणार आहे हे देखील तुम्ही स्वतः अनुभवा. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.